मराठी इंडस्ट्रीतील एक दमदार अभिनेत्री म्हणजे pratiksha lonkar. नायिका ते आता आई अशा वेगवेगळ्या भूमिकांमधून प्रतीक्षा प्रेक्षकांच्या भेटीस आल्या. जाणून घेऊया प्रतीक्षा यांच्या काही वेगळ्या भूमिकांविषयी. लहानपणापासून कलेची आवड आणि अभिनयाची ओढ असल्यामुळे अभिनेत्री pratiksha lonkar यांनी 10वी झाल्यानंतर नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली. पुढे कॉलेजमध्येही त्यांनी एकांकिकांमध्ये भाग घेतला. आता अभिनय क्षेत्रातच काम करायचं हे पक्कं झाल्यावर त्या औरंगाबादवरून मुंबईत आल्या. नाटकात काम सुरू असताना त्यांनी टेलिव्हिजनवरील मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली. प्रतीक्षा यांनी दूरदर्शनवरील माणुसकीचा मळा, दिनमान या मालिकांमध्ये छोट्या भूमिका साकारल्या. त्याचवेळी त्यांचं चार चौघी हे नाटक खूप गाजलं आणि चार चौघी या नाटकातील भूमिकेमुळेच त्यांना दामिनी ही दूरदर्शनवरील मालिका मिळाली. या मालिकेतील दामिनी नावानेच असलेला त्यांचा टायटल रोल खूप गाजला. निर्भीड पत्रकार, तितकीच जबाबदार पत्नी, आई दामिनी या मालिकेतून प्रतीक्षा यांनी उभी केली. त्यांची ही मालिका 90च्या दशकात सुपरहिट झाली. ही मालिका जवळपास 4 वर्ष दूरदर्शनवरील सगळ्यात जास्त गाजलेल्या मराठी मालिकांपैकी एक होती. या मालिकेमुळे प्रतीक्षा यांना खूप लोकप्रियता मिळाली. आजही अनेकांमध्ये त्या दामिनी या नावानेच प्रसिद्ध आहेत. त्यानंतर त्यांनी बंदिनी, अनुभूती, कळत नकळत या मालिकांमध्ये काम केलं. त्यानंतर त्यांची सगळ्यांच्या लक्षात राहिलेली ती भूमिका म्हणजे झी मराठीवरील पुरुष या मालिकेतील. पुरुष या गाजलेल्या नाटकावर ही मालिका आधारित होती. यात त्यांनी अंबिका आपटे ही मुख्य भूमिका साकारली. तर अर्थ या झी मराठीवरील मालिकेतही त्यांनी साकारलेली गृहिणीची भूमिका अनेकांना भावली. त्यानंतर त्यांनी मराठी सिनेमांमध्ये, हिंदी मालिकांमध्येही काम केलं. बसेरा, ब्याह हमारी बहू का या त्यांच्या मालिकांमधील भूमिका खूप गाजल्या. ब्याह हमारी बहू का या मालिकेत त्यांनी तरुणपणीच आई आणि सासू ही भूमिका साकारली. 2012 साली या भूमिकेतून पहिल्यांदाच त्यांचं नायिका ते सहाय्यक भूमिकेतील ट्रान्सफॉर्मेशन पाहायला मिळालं. त्यानंतर त्या भेटीस आल्या ते झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून. या मालिकेत त्यांनी साकारलेल्या राजमाता जिजाऊ या भूमिकेने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. या मालिकेतील त्यांचा अभिनय, त्यांनी साकारलेल्या जिजाऊ सगळ्यांनाच भावल्या. काही काळाने जिगरबाज या सोनी मराठीवरील मालिकेतून त्या प्रेक्षकांच्या भेटीस आल्या. या मालिकेत त्यांनी उज्ज्वला देशमुख हे राजकारणी आणि स्वतःचा फायदा साधून घेणारं निगेटिव्ह पात्र साकारलं. एकीकडे राजमाता जिजाऊंसारखी महत्त्वाची ऐतिहासिक भूमिका, तर दुसरीकडे उज्ज्वलासारख्या निगेटिव्ह भूमिकेमुळे प्रतीक्षा यांच्या अभिनयाची वेगळी बाजू प्रेक्षकांना पाहायला मिळाली. तर आता त्या स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. यातही त्यांनी रमा शिंदे ही अंकुशच्या आईची आणि अबोलीच्या सासूची सहाय्यक भूमिका साकारली आहे. सुनेवर मुलीसारखं प्रेम करणारी मायाळू सासू सगळ्यांनाच आवडते. एकूणच दामिनीसारखी निर्भीड नायिका, राजमाता जिजाऊसारखी ऐतिहासिक भूमिका, ते उज्ज्वलासारखी कारस्थानी बाई आणि आता रमासारखी प्रेमळ आई आणि सासू साकारत प्रतीक्षा यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांच्या भूमिकांमधील हे ट्रान्सफॉर्मेशन, नायिका ते सहाय्यक नायिका म्हणून झालेला बदल सगळ्यांनाच भावला.
त्यांनी साकारलेली आजवरची कोणती भूमिका तुम्हाला आवडली आणि त्यांना कोणत्या भूमिकेत पाहायला तुम्हाला आवडेल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.